नमस्कार छोट्या मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मस्त ना? तर आज मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे एक माकड, मांजर आणि उंदीर या तिघांची. गोष्टीचं नाव आहे बुडबुड घागरी. चला तर मग ऐकूया. एक होते माकड, एक होती मांजर आणि एक होता उंदीर. त्या तिघांची फार गट्टी जमली होती. एकदा त्यांनी खीर करायचे ठरवले आणि त्याप्रमाणे सगळे कामाला लागले. माकडाने पातेले आणले, उंदराने रवा आणि साखर आणली, मांजराने दूध आणले. सगळ्यांनी मिळून लाकडे गोळा केली. मांजराने चूल पेटवली आणि छानपैकी खीर तयार झाली. वा, वास तर खूप छान येत होता. माकड आणि उंदीर दोघे नदीवर आंघोळ करायला गेले आणि जाताना ते म्हणाले, मनी मावशी, तू खिरीची राखण कर, आम्ही नदीवर आंघोळ करून येतो आणि मग सर्वांनी मिळून खीर खाऊया. तसे म्हणून माकड आणि उंदीर दोघे आंघोळ करायला गेले आणि मांजर राखण करायला थांबली. खिरीचा तर छान वास सुटला होता. मनीमाऊला भूकही लागली होती. तिला वाटले, आपण थोडी खीर खाल्ली तर कोणाला काय कळणार आहे, म्हणून मनीमाऊने थोडी खीर खाल्ली. तिला खीर फार आवडली. मग मनीमाऊला राहावेना, तिने आणखी थोडी खीर खाल्ली. असे करता करता तिने सगळी खीर खाऊन टाकली आणि मग पातेल्यावर झाकण ठेवून ती झोपेचे सोंग घेऊन बसली. काही वेळाने माकड आणि उंदीर आंघोळ करून आले. पाहतात तर काय, पातेले रिकामे. त्यांनी विचारले, मनीमावशी, खीर कोणी खाल्ली? हळू आवाजात मनीमाऊ म्हणाले, मी नाही बाई खीर खाल्ली, मी तर झोपले होते. पण माकडाला संशय आला. त्याने एक घागर आणली आणि ते म्हणाले, ही घागर आपण नदीत उपडी ठेवू. आळीपाळीने आपण त्या घागरीवर बसायचे आणि म्हणायचे, मी खीर खाल्ली तर बुडबुड घागरी. आणि ज्याच्या वेळेस घागर बुडेल त्याने खीर खाल्ली असे ठरेल. अगोदर माकड घागरीवर बसले आणि ते म्हणाले, मी खीर खाल्ली तर बुडबुड घागरी. पण घागर काही बुडाली नाही.
मग उंदीर घागरीवर बसला. तो म्हणाला, मी खीर खाल्ली तर बुड बुड घागरी. पण घागर काही बुडाली नाही. मग मनीमाऊ भीत भीत घागरीवर बसली. तिचे पाय लटलटू लागले आणि घागर हालू लागली. ती म्हणाली, मी खीर खाल्ली तर बुड बुड घागरी. आणि हळूहळू घागर बुडू लागली. मनीमाऊ गटांगळ्या खाऊ लागली आणि घाबरून ती ओरडू लागली, मला वाचवा, मला वाचवा, मी परत खोटे बोलणार नाही, मित्रांना फसवणार नाही. आणि प्रिय बालमित्रांनो, तर अशा प्रकारे मनीमाऊची खिरीची चोरी पकडली गेली आणि अशी झाली मनीमाऊची फजिती. तात्पर्य, नेहमीच खरे बोलावे आणि खोटेपणाची शिक्षा नेहमी मिळते. तर काय मग मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही गोष्ट? छान वाटली आणि आवडली असल्यास मला नक्की सांगा आणि अशीच पुढची गोष्ट पण जरूर ऐका. बाय.